महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि शहरातील सर्व समाज घटकांमध्ये लोकप्रिय असलेले सलीम शेख यांच्यावर राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा विश्वास दाखवला आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी नाशिकमधून नवीन नियुक्ती करण्यात आली आहे. माजी नगरसेवक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महानगरपालिकेतील माजी गटनेते सलीम शेख आज मनसेच्या प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शेख यांना नियुक्तीपत्र दिले. यावेळी पक्षाचे विविध पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान सातपूर परिसरात सलीम शेख यांचं आगमन होताच कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या गजरात त्यांचे स्वागत करून फटाक्याची आतिषबाजी करत पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. खरं तर म्हणजे शैक्षणिक, सामाजिक, राजकीय व कामगार क्षेत्रात आपल्या कामातून तथा जनसंपर्कातून जनमानसात माणुसकीचा ठसा उमटवणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी गटनेते तथा स्थायी समिती सभापती सलीम मामा शेख यांची दिनांक 25 जानेवारी रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षी पदी एकमताने निवड करण्यात आली. मुंबई येथील मनसे पक्ष कार्यालयातून अधिकृत नियुक्तीपत्र देऊन त्यांना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी विराजमान करून सन्मानित करण्यात आले. सलीम मामा शेख यांनी मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांच्याबरोबर शिवधर्म पाळत नेहमीच एकनिष्ठता बाळगली आहे. मनसेच्या अनेक कार्यक्रमांना यशस्वी करण्यात सलीम मामा शेख यांना नेहमीच सुयश लाभले आहे. विविध जन आंदोलनातही शेख यांचा आक्रमक आणि कृतिशील चेहरा समोर आला आहे. मागील वर्षात शेख यांच्यावर जातीय प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न देखील झाला होता, तरीही त्यांनी राज ठाकरे व मनसेची साथ सोडली नाही आणि सलीम शेख यांनी जाती धर्मापेक्षा मी छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व मोहम्मद पैगंबर यांनाच आपले श्रद्धास्थान समजतो व मानतो आणि माणुसकी हाच माझा धर्म असल्याचे मुंबईच्या लाखोंची गर्दी असलेल्या सभेत ठणकावून सांगितले होते. त्यामुळे जातीय गुणदोष संपुष्टात येऊन सामाजिक समता प्रस्थापित करण्यात सलीम शेख यांना यश प्राप्त झाले आहे. आपल्या प्रभागात सलीम शेख सर्व जाती धर्म पंथातील सण उत्सव धर्माच्या परंपरा शिवजयंती महोत्सव साजरे करीत असतात. म्हणून सर्व जाती धर्मातील नागरिकांमध्ये व महिला वर्गांमध्ये मामांच्या नावलौकिक उजळत राहिलेला आहे. नौजवान फ्रेंड सर्कलच्या माध्यमातून कॉलनी भागात मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव, दुर्गोत्सव, दांडिया साजरा करण्यात येतो. समाजात नेहमी शांती आणि समता नांदली पाहिजे या उद्देशाने सलीम शेख आपल्या प्रभागात सतत कार्यरत असतात. स्वतः आजारी असतानाही घरात न बसता नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्याचा त्यांचा हातखंडा व पुढाकार राहिलेला आहे. आपल्या प्रभागात सामाजिक कार्य करीत असताना विविध धर्मियांच्या सुखदुःखात जाऊन त्यांची विचारपूस व माहिती घेऊन त्यांच्यात आपलेपणाची भावना निर्माण करण्याचे कार्य सलीम शेख करीत असल्याने त्यांच्या विविध कार्यक्रमात विविध समाजातील नागरिकांचा समावेश दिसून येतो. सातपूर शहरात एक गाव एक शिवजन्मोत्सव गेल्या 6 वर्षांपासून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यातही सलीम शेख यांचा नेहमी सहकार्याचा वाटा राहिलेला आहे. त्यांच्या समानतेच्या वागणुकीला अनुसरून या वर्षीच्या शिवजन्मोत्सव समिती 2024 सोहळ्याच्या कार्याध्यक्षपदी त्यांच्या धर्मपत्नी फरीदा सलीम शेख यांची निवड करण्यात आली. तर सलीम शेख यांची महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड झाल्याने नाशिक शहरासह सातपूर शहरात मोठ्या प्रमाणात युवा वर्गात जल्लोषाचे वातावरण सातपूरमध्ये बघायला मिळाले.
खरं तर आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी खऱ्या अर्थानं माझ्यावर राज्याच्या उपाध्यक्ष जबाबदारी सोपवलेली आहे आणि जबाबदारी सोपवताना येणारी लोकसभा आहे, विधानसभा आहे आणि नाशिक महानगरपालिकेची येणारी निवडणूक आहे. माझ्यावर आदरणीय राजसाहेबांनी मोठी जबाबदारी दिली आहे. ती जबाबदारी मी यशस्वीपणे पार पडेल, कुठेही राजसाहेबांच्या विश्वासाला तडा जाणार नाही, त्याची मी पुरेपूर काळजी घेईल. खरं तर आपण बघितलं म्हणजे महाराष्ट्रामध्ये सध्याचं जे राजकारण चालू आहे, सकाळी कोण कुठं, संध्याकाळी कोण कुठं, कळत सुद्धा नाहीये. सत्तेत कोण आणि विरोधात कोण, जे सत्तेत तेच विरोधात, अशा परिस्थितीत महाराष्ट्राचं राजकारण आपण सर्वजण या ठिकाणी पाहताय. आणि आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर आता महाराष्ट्रातील जनता विश्वास टाकते. आज सुद्धा मुस्लिम तरुण, जो शेकडो मुस्लिम तरुण आणि आज त्या ठिकाणी त्यांनी शिवतीर्थावरती जाऊन त्यांनी प्रवेश घेतलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातनं मला फोन येत आहे का आम्हाला सुद्धा आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं नेतृत्व स्वीकारायचं आहे.
खरं तर आपण बघितलंय तर आपण कुठल्याही पक्षामध्ये काम करत असताना त्या पक्षाशी प्रामाणिक राहिलं, ठीक आहे, ते उशिरा पद मिळतं, पण ते मात्र प्रामाणिक राहिल्यानंतर अवश्य पक्ष नेतृत्व ते पक्ष नेतृत्व विसरत नाही आणि पक्ष नेतृत्वाने खऱ्या अर्थानं आज मला या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे. मी आपल्या सर्वांच्या मार्फत आपण बघितलंय, नाशिक महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र निर्माण सेनेच्या कार्यकाळामध्ये 2000 ते 2012 ते 2017 या कालावधीमध्ये या शहरामध्ये जे महाराष्ट्र निर्माण सेनेने जे काम उभं केलेलं आहे, तर मला वाटतं महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये असं काम कुठल्याही पक्षाने त्या ठिकाणी उभं केलेलं नाहीये. नाशिककर जनता परत महाराष्ट्र निर्माण सेना पक्षावरती विश्वास टाकणार आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्याला थोड्याच कालावधीमध्ये कळेल आणि दिग्गज दिग्गज नेते महाराष्ट्रातले, नाशिक शहरातले हे सुद्धा महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये प्रवेश करणार आहे. खऱ्या अर्थानं नाशिककर जनतेला माझी महाराष्ट्राच्या उपाध्यक्षपदी नेमणूक केलेली आहे. मी खऱ्या अर्थानं गोरगरीब कष्टकरी जनतेला मी न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.